दुपार झाली आणि एकदम रेशमाने झाडून फिडून घेऊन स्वच्छ करून टाकले. आणि काय चाललंय तिचं फक्त बघा आता रेशमाचं काय चाललंय. काय करते रेशमा?
माझ्या मला का माहिती का?
बर.
जायचंय मला रानात.
आणि आज म्हणलं चला रेशमाचा व्हिडिओ मीच काढाव. कसं आहे, रेशमा बिजी बिजी राहते जरा.
ओके.
बघा काय झालंय, किती ती 1 2 3 4 4 4 आणि 4 8 2 10 कमाल झाली बाबा. काय त्यात कुत्र डॉन किती, तर डॉन असलं तर जात्याला सगळं गिरायक लागेल. पण आता बाकीच्या डॉनींना काय गिरायक लागत नाही. होय का? हे झाडाला पाणी सोडते का? रेशमाच्या मागं लय काम असतं मित्रांनो, तिच्या मड्याला लय काम आहे.
ओके. चला.
कुठं? अरे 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 रेशमा बिजी बिजी काय करते काय?
पान लावले, काय करायची?
कशाला लावलंय?
टाक्या भरायच्या का?
असं आहे होय. बर, काय झालंय तुम्हाला सांगतो खरी गंमत काय झाली, मॅटर काय झालाय सांगतो.
सावधगिरी बाळगा, जर तुम्हाला पोलीस, सीबीआय, कस्टम्स किंवा न्यायाधीशांच्या अनोळखी नंबरवरून व्हिडिओ कॉल येत असतील
कुणाला लावती फोन? होय.
पोलिसांना.
तर घाबरू नका,
तुम्हाला
बघू.
ते सायबर गुन्हेगार असू शकतात.
हे करायचंय.
राष्ट्रीय सायबर हेल्पलाईन 0वर त्वरित त्यांची तक्रार करा.
अरे बिजी असेल, आकाला फोन लावते.
गृह मंत्रालयाने जारी केले. सावधगिरी बाळगा, जर तुम्हाला पोलीस, सीबीआय, कस्टम्स किंवा न्यायाधीशांच्या अनोळखी नंबरवरून व्हिडिओ कॉल येत असतील तर घाबरू नका, ते सायबर गुन्हेगार असू शकतात.
बर ओके, चालतंय म्हणा, काही अडचण नाही. आणि कोण आलंय?
राष्ट्रीय.
चल जाऊ.
तिथं आहेत बघा मी तो.
चल की, चल की, तू चल. तू असली म्हणजे जरा त्यांना तुझ्या चॅनलवर काढतोय का व्हिडिओ माझ्या तू.
मग काढला म्हणून काय झालं?
ए ते लाईक करा. ते दिवशी मी काय झालं मित्रांनो, रेशमा नाराज का झाली सांगतो तुम्हाला, थांबा. हिला बी व्हायच्यात अजून कमालच आहे. काय करते आहे?
पाणी पित होती नारळ कोणी तर बाहेर आणून चेचलाय की.
पाणी पिते होय? आय पिते पाणी.
चिवडी चिवीनेच केलंय काय मग कार्यक्रम?
बर, असं आहे का? चिवेनीच केलेला दिसतोय कार्यक्रम. कुठे गेली रेशमा? हाय हाय, नाही जात. मी म्हणलं का कुठे गेलेले, कुठे जायचे?
ला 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 ला. काय चाललंय काय जण. ते दिवशी काय झालं सांगतो तुम्हाला. रेश्मा म्हणलं, मी म्हणलं काय झालंय माझ्या वेळी माझ्या चॅनलवर मी कालच्या कमी केलं व्हिडिओ, मी एकच टाकणार आहे.
तुम्ही नका सांगत जाऊ कौतुक तुमचं.
काय झालंय, रेश्मा झाली नाराज, म्हणती मलाच धावत्यात आहेत सारखी, माझ्यावरच फोकस आणत्यात आहेत, मलाच घेतात व्हिडिओमध्ये आणि तपल्या चॅनलवर टाकतात, माझा व्हिडिओ माझ्या चॅनलवर पाहिजे, तिचं असं म्हणणं आहे.
हो की. हा. हो मग काय बरोबर आहे ते.
तिचं म्हणणं आहे माझा व्हिडिओ माझ्या चॅनलवर पाहिजे, माझ्या चॅनलवर जमणार नाही असं आहे.
हो तसंच आहे.
म्हणून चला म्हणलं आता रेशमाच्या हे चॅनलवर, तर रेशमाच्या चॅनलवर काय कुठतरी काढायचं आहे. होय
मग काय
का नाही?
काढायचंय की.
बरं कशी काय दिसते क्वालिटी? हा रेशमाच्या चॅनलवर व्हिडिओ लय क्वालिटी मित्रांनो, क्वालिटी नाद करायचा नाही रेशमाचा, कोणाचा पण करायचा पण रेशमाचा.
हो हाय की. नाही ना, माझा नका करू आणि कुठंच करू नका.
हा अशीच करते बरं. अगं तुझ्या ह्याच्यावरच काढला व्हिडिओ, तुला माझ्या व्हिडिओ मध्ये घेत नाही आजपासून.
कुठं काढा, माझा नका डोकं खाऊ. माझा चॅनलच बंद करून टाका, नकोच मला ती काहीच नको, मला लय वैताग आलाय घेण्या देण्याचा, डोक्याला वैताग आणि कार मागं लागलाय नुसता माझ्या.
हो का अशीच करते म्हणा. ये म्हण चक्क ये म्हण.
ओके रोज जाते, तुम्हाला नाही माहिती.
हा बरोबर, रोज जाते. आता रेशमाला गोटा बांधायचा रेशमाच्या गायींला.
हो बांधायचं आहे की.
रेशमा अगं आणून ती म्हणाल म्हणाल आला का आपल्याला बघतोय, बॉम्ब बिम टाकतोय का वरनं? अगं भरून दे, भरून दे, भरून दे.
एकदा तरी मरण, एकदा जाऊन टाकल्या मरत्यान तरी माणसं अशी रोज रोज उली उली मारण्यापेक्षा. म्हणल्यावर असं म्हणल्यावर लय गोड गोड गुलू गुलू, तसं म्हणल्यावर बिघाडते या, कुठं घोटाळते काय दोन कशात नडतंय त्यांचं.
अरे बाबा काढलाय की आता तुझा तुझा तुझ्यावर टाकतो बस.
हो माझा वस टाका,
तुला तुझ्या व्हिडिओ मध्ये तुझं
माझंच टाका.
ती काय म्हणती, तिचं काय म्हणणं येते, माझा व्हिडिओ काढतोय, तिच्यावर फिरवतोय, तपलं काम धावतोय, तिचं काम धावतोय मी आणि माझ्या चॅनलवर टाकतोय, मग तिला ती काय पटा नाही असं मी मग.
हो ना, कसं पटल.
ऐ.
काय?
हो, अगं बया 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 बया, चलू द्या, चाललंय.
आणि दोन चार पाळायच्या त्या.
आता काय करती?
म्हणजे कसं आपलं चांगली 100-150 तरी कुत्री होत्या मग.
करू काहीतरी नियोजन. कुत्री किती बघून कुत्र्यांना लगेच गिरायक आहे. लगेच नेते तिथे येऊन काना काना.
ओके, द्या की मग. चला.
काय करती, फक्त 10 मिनिटं तिच्यावर फिरावतो. 4 मिनिटं अजून थांबा. तिचं काय चाललंय फक्त बघूया आपण. कसं आहे, रेशमाला अजून माझी किंमतच कळा नाही. माणसाची किंमतच नाही म्हण अजिबात.
माणसं तशी वागली तर पाहिजे की ते.
अरे कशी वागा, पण माणसाचं ऐकत नाही. दुनिया ऐकती माझं, पण बायको काय ऐकाय तयार नाही.
मी काय ऐकू? माझं कावा कुणी ऐकले तेव्हा मी का कोणाचं ऐकू? बघा तर.
बघ आता तरा. अगं भया.
माझ्यावर सगळं ही होतंय भजी करून कवरून जायचं गावन येतंय माझ्यावर मोकळ्यातच.
भया.
घेणं ना देणं का घेणं ना देणं पुन्हा माझ्या डोक्यावर.
वातावरण बघा. अगं तुझ्यावर टाकला व्हिडिओ, थांब आता बघते ती, ती लाईक बी करणार आहे ती. ह्या व्हिडिओला तुझ्या लय लाईक येणार आहेत बस.
हो की. बरं झालं.
हम्म.
बरं झालं. थांबा, येतंय तुम्हाला वज.
टक्के.
बापू गेलेत वज आणायला.
ते वायले टाकी. हम्म. आईला बोरीला बोर पण आले ते धोका. दिसली का बोर? किडके होऊ नाही ती, किडके व्हायला लागल्यात ला, खाली पडायला लागली होय. किडके ती काय बोर?
नाही ती.
हा.
चांगलीच आहे ती.
का औषध फवारू?
हो की.
औषध फवारलं म्हणजे काय होईल? किडायची नाही ती. हम्म.
हो, बरोबर आहे.
Low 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 low. Low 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 low. Low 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 low. ह्याचं बी आपण काहीतरी नियोजन करतो ह्याचं मी आता. तर पाईप आले तर इथे रवायला बऱ्यापैकी. किती परी ते 6 1 3 6. ह्याच्यात मस्त छत होणार आहे, मस्त कोप होईल. तिकडं गोटा करायचा आहे.
लो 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 लो. बरं, कशी काय क्वालिटी दिसते रेशमा? बरं चला, ओके, बाय बाय तरी करला का?
बाय सगळ्यांना.
बाय का?
हा, बाय.
बर बाय, बर बाय. ते जायची रानात. ओके, चला बाय बाय सगळ्यांना. असू दे. बरं, आजपासून रेशमाच्या ह्याच्यावर व्हिडिओ काढत जाईल. माझ्या ह्याच्यावर टाकेन एकच व्लॉग येईन, बाकीचं तिच्या ह्याच्यावर टाकतो बस.